Hello, Namaste, welcome back to my new blog. बरेच लोक मला विचारतात, पोट कमी करायचंय, वजन देखील कमी करायचंय, चरबी कमी करायची आहे, म्हणजेच फॅट कमी करायची आहे, पण भूक काही कंट्रोल होत नाही. भूक कशी कंट्रोल करायची याच्यावरती काही आम्हाला उपाय सांगाल का? तर हो, नक्कीच. जास्तीचं खाल्ल्यामुळेच म्हणजे एक्स्ट्रा खाल्ल्यामुळेच आपली चरबी वाढत असते. आपण गरजेपेक्षा जास्त जेव्हा खातो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एक्स्ट्रा कॅलरीज जातात आणि त्या एक्स्ट्रा कॅलरीजचं डिपॉझिशन जे आहे ते फॅट्समध्ये होत असतं, एक्स्ट्राच्या चरबीमध्ये होत असतं. मग यावरती सोल्युशन काय? तर आपल्याला खाण्यामध्ये अशा काही बदल करायचे आहेत, असे काही गोष्टी आहेत ज्या आपल्या स्वयंपाकघरामध्येच आपल्या अवेलेबल आहेत, त्याच गोष्टी आपण वापरून आपलं फॅट डिपॉझिशन आहे ते कमी करू शकतो, आपलं वजन देखील कमी करू शकतो. तर जेव्हा आपण भरपूर जास्त खातो, एक्स्ट्रा खातो, भुकेपेक्षा जास्त खातो, तेव्हा आपल्या शरीरामध्ये फॅट डिपॉझिशन जे आहे ते जास्त होतं आणि त्याच्यामुळेच आपली कमरेची चरबी वाढते, पोटाची चरबी वाढते, दंड, मांड्यांवरची चरबी यासारखे फॅट्स आपल्या बॉडीमध्ये भरपूर तयार होतात, फॅट डिपॉझिशन जास्त होतं. तर आपल्याला याच्यावरती काय करायचंय, घरामध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्येच अशा गोष्टी आहेत, पाच ते सहा गोष्टी आहेत, त्याच तुम्हाला रोज वापरायच्या आहेत आणि त्या वापरून तुम्ही तुमचं फॅट डिपॉझिशन कमी करणार आहात. तर अशा ते कोणत्या प-, गोष्टी आहेत त्या आता लगेच मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणत्या गोष्टीचा काय उपयोग होतो हे आपल्याला बऱ्याचदा माहिती नसतं आणि आपण त्या गोष्टींना खूप क्षुल्लक घेत असतो, पण नाही, त्या गोष्टीच खाऊन आपण पारंपरिक आपण पूर्वीपासून या गोष्टी खात आलेलो आहोत आणि त्याने आपल्या शरीराला नक्कीच फायदाच होणार आहे. तर आपला पहिला आणि महत्त्वाचा म्हणजे लसूण. हो, तर लसूण तर आपण पिढ्यानपिढ्या खात आलेलो आहोत. प्रत्येक भाज्यांमध्ये, पालेभाज्यांमध्ये चव वाढवण्यासाठी तर लसणाचा आपण वापर करतोच, पण तोच लसूण छान टेचून वगैरे तुम्ही वापरला तर लसणामध्ये एक घटक ॲलेसिन नावाचा जो घटक तुमचं, तुमची भूक कंट्रोल करण्यासाठी मदत करतो, त्याच्यामुळे तुमची भूक कंट्रोल होत असते. त्यामुळे पालेभाज्यांमध्ये लसूण घालण्याची तर आपली परंपरा आहेच, त्याचं एक वेगळंच कॉम्बिनेशन आहे. चव तर वाढतेच आपल्या भाज्यांची, पण त्यासोबतच तुम्हाला लसूण खाल्ल्यामुळे तुमची भूक देखील कमी व्हायला मदत होणार आहे. कमीत कमी कॅलरीज तुमच्या पोटामध्ये जाणार आहेत आणि लसणाचे आयुर्वेदिक असे भरपूर गुणधर्म आहेत. जसं की तुम्हाला माहीतच असेल, लहान मुलांना देखील सर्दी पडसं काही झालं तर लसूण आपण गळ्यामध्ये बांधत असतो. असं पारंपरिक आपलं या गोष्टी चालत आलेल्या आहेत. तर लसूण खाल्ल्यानंतर तुमची भूक कंट्रोलमध्ये येते. तर लसूण तुमच्या आहारामध्ये, डाळींमध्ये किंवा पालेभाज्यांमध्ये ज्या गोष्टी तुम्ही बनवता ज्याच्यामध्ये लसूण ॲड करू शकता अशा गोष्टींमध्ये लसूण नक्कीच वापरा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. दुसरा आपला जो महत्त्वाचा घटक आहे जो आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो तो म्हणजे दालचिनी. आता बऱ्याचदा आपण दालचिनीची स्टिक असते ती वापरत असतो, पण अशा पद्धतीने दालचिनीमधलं जे संपूर्ण गुणधर्म आहेत औषधी ते आपल्या बॉडीला मिळत नाहीत. तर यासाठी तुम्हाला घरामध्ये दालचिनीची पावडर आणून ठेवायची, त्याचा चहामध्ये तुम्हाला ती पावडर थोडीशी ॲड करायची, एक छोटासा चमचा त्याच्यामध्ये ॲड करून तुम्ही तो चहा घेऊ शकता. याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत, तुमचं फॅट डिपॉझिशन कमी करतं, भूक कंट्रोल करतं. सोबतच दालचिनीचं पाणी पिल्यामुळे, दालचिनीचा चहा पिल्यामुळे तुमचं वजन देखील कमी व्हायला मदत होते. सोबतच तुमची इन्सुलिन लेवल जी असते किंवा इन्सुलिन स्पाइक असतं, ब्लड शुगर लेवल जे आहे ते कंट्रोलमध्ये आणण्यासाठी दालचिनी पावडरचा किंवा दालचिनीचा तुम्हाला चांगला उपयोग होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही चहामध्ये थोडीशी तरी दालचिनी पावडर टाकत चला, म्हणजे तुम्हाला फॅट डिपॉझिशनसाठी किंवा ओव्हरऑल वेट लॉससाठी त्याने हेल्प होणार आहे आयुर्वेदिक पद्धतीने. तर पुढचं आणि नेक्स्ट आपलं तिसरा जो घटक आहे तो म्हणजे जिंजर म्हणजेच आलं. आता आलं आपण बऱ्याचदा चहामध्ये खिसून वगैरे घालत असतो, त्याचा फायदा थोडाफार होतोच, पण आल्याचा जर अर्धा चमचा रस तुम्ही काढला आणि तो रस जर तुम्ही दररोज प्यायलात तर त्याच्यामुळे जास्त आणखी बेनिफिट्स चांगले तुमच्या शरीराला मिळतील. म्हणजे जर तुम्हाला माहीत असेल तर आलं हे फॅट कमी करण्यासाठी किंवा फॅट जाळण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. तुमच्या बॉडीमधले फॅट ते जाळतं, वजन कमी करण्यासाठी मदत करतं, सोबतच तुम्हाला भूक कमी लागते आणि आलं याच्यामुळे सुद्धा तुम्हाला भरपूर असे औषधी गुणधर्म तुमच्या शरीराला मिळत असतात. आल्याच्या पाण्यामुळे तुमचं पचन जे आहे ते सुधारतं, ज्याच्यामुळे तुमचं जे फॅट डिपॉझिशन असतं म्हणजे तुमचं खाल्लेलं अन्न पचल्यामुळे त्याचं रूपांतर चरबीमध्ये होत नाही, फॅटमध्ये होत नाही. अशा पद्धतीने तुमची चरबी कमी होणार आहे, भूक कमी होणार आहे आणि यामुळेच तुमचं वजन देखील कमी होणार आहे. तर पुढचं आणि महत्त्वाचं आपलं चौथं जो घटक आहे तो आहे बडीशेप. बडीशेप आपण बऱ्याचदा जेवणानंतर खात असतो, पूर्वीपासून खात आलोय. तर ते का खातो? पचन आपलं चांगलं करण्यासाठी. बडीशेपचं पाणी, बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात. फायबर्स असल्यामुळे तुमचं भूक कंट्रोलमध्ये आणण्यासाठी किंवा भूक कमी करण्यासाठी बडीशेपचं पाणी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तर तुम्हाला दररोज जेवायच्या अर्धा तास आधी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बडीशेप घालायची आहे आणि दररोज तुम्हाला जेवणाच्या आधी ते पाणी प्यायचंय. नंतर देखील घेऊ शकता, पण जेवणाच्या आधी जर हे पाणी तुम्ही पिलं तर तुमचं फॅट जे आहे म्हणजे भूक जी आहे, भूक तुम्हाला लागणार नाहीये, भूक नियंत्रणात येणार आहे, भूक कमी लागणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्याकडून कमी कॅलरीज खाल्ल्या जातील, कमी जेवण केलं जाईल आणि त्यामुळे तुम्हाला जास्त भूक न लागल्यामुळे, कमी खाल्ल्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. सोबतच तुम्ही जेवणानंतर जर हे पाणी घेतलं तर सुद्धा त्याचे जास्त बेनिफिट आहे. जेवणानंतर सुद्धा घेतलं तर तुमचं पचन चांगलं होतं. पचन चांगलं झाल्यामुळे तुमचं जे फॅट डिपॉझिशन आहे म्हणजे पचन चांगलं झाल्यामुळे जेवलेलं अन्न पचतं, त्याचं फॅटमध्ये कन्व्हर्जन होत नाही, त्याचं चरबीमध्ये रूपांतर होत नाही. काही मोजकीच तुमचं जे अन्न आहे त्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं, नाहीतर बाकी सगळं जे तुम्ही खाल्लेलं आहे ते चांगलं पचतं आणि त्याची फॅट तयार होत नाही, ज्यामुळे तुमची चरबी जाळण्यास मदत होते, वजन कमी करण्यास मदत होते, तर ज्यामुळे तुमची चरबी नियंत्रणात राहणार आहे. तसेच thyroid, P C O D, P C O S अशा लोकांना भूक कंट्रोल होत नाही, तर त्यांनी देखील हे पाणी जर घेतलं तर त्यांना भूक कंट्रोल होणार आहे, नियंत्रणात राहणार आहे आणि वजन देखील त्यांचं नियंत्रणात आणण्यासाठी, कमी करण्यासाठी मदत होते. आणि हे जर ड्रिंक तुम्ही डेली घेतलं तर तुमची फॅट जी आहे, चरबी नियंत्रणात राहणार आहे. आता यानंतर आपलं शेवटचं आणि पाचवा घटक हळद. आता हळद तर आपण दररोजच्या वापरामध्ये आपण करतच असतो, फोडणीमध्ये आपल्या घरातल्या भाज्यांमध्ये हळद वापरतो, पण अशा पद्धतीने हळद वापरण्यापेक्षा जर डायरेक्ट हळदीचं सेवन केलं तर तुम्हाला वेट लॉसमध्ये आणि चरबी वितळवण्यासाठी फॅट लॉसमध्ये जास्त बेनिफिट मिळतो. जसं की जर तुम्ही हळदीचा चहा केला किंवा हळदीचं जर पाणी तुम्ही पिलं, एक ग्लास पाण्यामध्ये एक छोटासा चमचा किंवा चिमूटभर हळद तुम्ही घालून ते जर तुम्ही पाणी पिलं तर तुम्हाला त्याचे जास्त बेनिफिट मिळतात, डायरेक्ट बेनिफिट मिळतात. जे तुम्हाला हळदीमध्ये क्युरक्युमिन नावाचा क्युरक्युमिन नावाचा घटक असतो, ज्याच्यामुळे भूक नियंत्रणात राहते, भूक कंट्रोलमध्ये राहते. जास्तीची भूक तुम्हाला कधी लागली तर तुम्ही या पद्धतीचं हळदीचं पाणी पिऊ शकता किंवा हळदीचा चहा करून पिऊ शकता, ज्यामुळे तुमची भूक नियंत्रणामध्ये राहील, एक्स्ट्राचं तुम्हाला खाल्लं जाणार नाही, एक्स्ट्राचे क्रेविंग्स होणार नाहीत, ज्याच्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी, चरबी जाळण्यासाठी मदत होते. तर हे सगळे घटक आपल्याला माहीत असतात, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अवेलेबल सुद्धा असतात, पण ते कसे, कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या वेळी घ्यायचे हे जर समजलं तर तुम्हाला वजन कमी करण्यापासून आणि फॅट लॉस करण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. नक्की तुमच्या फॅमिली मेंबरसोबत, फ्रेंडसोबत ज्यांना वजन कमी करायचे, पोट देखील कमी करायचे, पण या नॅचरल वेने तुम्हाला जर जायचंय तर हे हा व्हिडिओ नक्की त्यांच्यासोबत शेअर करा, त्यांना देखील या व्हिडिओमधून नक्कीच फायदा होईल. चला तर मग आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. बाकीच्या व्हिडिओज सारखंच तुम्ही या व्हिडिओला देखील चांगला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. तुमचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, अजून कोणत्या कोणत्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटते तुम्हाला नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. धन्यवाद.